मस्साजोग घटनेच्या निषेधार्थ शेगाव बंदची हाक देण्यात आली आहे. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याची मागणी करण्यात येते आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी शेगाव पोलीस मध्ये आता सकल मराठा समाजाच्या वतीनं शेवगाव शहर बंदची हाक देण्यात आलेली आहे.
2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारण्यात आला. तसं पाहता खरं म्हणजे हे फोटो जर या ठिकाणी माध्यमाला उपलब्ध होऊ शकते तर गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde यांना सुद्धा यापूर्वीच्या घटनेचा सर्व वृत्तांत माहिती असताना सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला 85 दिवस लावले. आणि त्याचबरोबर हे गुंड लोक जे आहेत, खंडणीखोर, यांना सुद्धा संरक्षण देण्याचं काम 2-3 महिने या सरकारने केलेलं आहे. त्यामुळं केवळ धनंजय मुंडे यांचा राजीनामा देऊन भागणार नाही, तर या मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे.
या ठिकाणी त्या सरपंच देशमुख हे विकास कामावर भर देत असताना या ठिकाणी त्यांची गावातल्या गुंडांनी वाल्याचा वाल्मिक झाला, परंतु हा वाल्मिक चोर दरोडेखोर वाल्मिक यानं त्याच्या गुंडाच्या हस्ते या ठिकाणी ती हत्या घडवून आणली. या महाराष्ट्रातलं राजकारण एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू झालेलं आहे. या ठिकाणी जातीचा, धर्माचा, पंथाचा विषय नसून या ठिकाणी विकास कामाला आड येऊन विकास काम करणाऱ्या माणसाचा जीव घेण्याचं काम या व्यवस्थेनं केलेलं आहे. म्हणून या व्यवस्थेतल्या सरकारनं या ठिकाणी राजीनामा देऊन सर्व मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करत आहोत.